पैठण मधील सुप्रसिद्ध व एक नंबरवर असलेले आपल्या भावसार समाजाचे तांदळे बंधू यांनी एक नवीन शाखा न्यू निलकमल रेडीमेड गारमेंट, नाका रोड, पैठण येथे कालच सुरू केली. सदर उद्घाटन लोकप्रिय आमदार श्रीमान विलासजी भुमरे साहेब यांच्या शुभहस्ते करण्यात आले. त्या प्रसंगी निलकमलचे संचालक श्री कुलदीप तांदळे, श्री सचिन तांदळे, श्री पंडित बोंबले, श्री गणेश माळवे, श्री दहिवाळ, शिवसेनेचे पदाधिकारी, शहरप्रमुख शिवाभाऊ पारेख, मा नगरसेवक श्री अजित पगारे, परळी भावसार समाजाचे पदाधिकारी कार्यकर्ते श्री गोपाळ तांदळे, ज्येष्ठ नागरिक समाज भूषण श्री सदरे अण्णा, भावसार सेवाभावी युवा अध्यक्ष श्री विलास सुत्रावे, बीडचे ज्येष्ठ पत्रकार, सामाजिक कार्यकर्ते श्री द्वारकादासजी फटाले, श्री आकाश सुत्रावे, श्री कुसुमकर उपस्थित होते. उद्घाटन सोहळा आनंदमय व थाटामाटात संपन्न झाला. पैठण शहर पंचक्रोशीत तांदळे बंधू यांचे निलकमल रेडीमेड प्रसिद्ध आहे. आता नवीन शाखा सुरू केल्यामुळे उद्योग वाढणार आहे. तांदुळे यांचे वडील टेलर होते. तांदळे कुटुंबीय पूर्वी कापड गठ्ठा घेऊन ग्रामीण भागात आठवडी बाजार करत. अत्यंत बिकट परिस्थितीवर मात करत मेहनतीने त्यांनी उद्योगात प्रगती केली. वडीलधाऱ्यांचा सल्ला घेणे व ज्येष्ठांचा मानसन्मान करण, मनमिळाऊ स्वभावामुळे ही प्रगती साध्य झाली. श्री सचिन तांदळे हे भावसार समाज पैठणचे कोषाध्यक्ष आहे. नेहमी समाजासाठी सहकार्य करत व सर्वांच्या सुखदुःख सहभागी असतात. तांदळे परिवार हा एकत्र कुटुंब पद्धतीत राहत असून अत्यंत विनयशील असा परिवार आहे. शून्यातून प्रगती ही लक्ष्मी कृपा व त्यांचे सत्कर्म आहे. त्यांची धार्मिक वृत्ती असून ते नेहमी अन्नदानास व मंदिरास मदत करत असतात व गोरगरिबास सहकार्य करतात. श्री तांदुळे बंधूंना त्यांच्या व्यवसायास हार्दिक शुभेच्छा. शब्दांकन श्री पंडितराव बोंबले, पैठण.